श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत 11 ते 11:30. श्री गेलेला आहे शाळेला आणि मी पण जाणार आहे आता दुकानात. आज माझा उपवास आहे, आज सोमवार आहे. ओम नमः शिवाय सगळ्यांना. श्रीला डब्याला मी आज मसुऱ्याला जे मोड आणलेले असतात बघा, ते विकत आणलेले होते 20 रुपयाचे, त्याला खूप आवडतात. त्याला मसुऱ्याची भाजीच खूप आवडते. ते मोड आणलेले मसुरा तर खूप आवडतात. मग काय केलं आहे तर तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये जिरं मोहरी घातलेलं आहे तेल कडल्यावर, आणि कांदा घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा घातला तरी यात चालतो, खूप छान भाजी होते टोमॅटो घातल्यावर पण. पण माझ्याकडे सगळंच टोमॅटो वगैरे सगळं संपलेलं आहे, कोथिंबीर टोमॅटो काहीच नाही, त्यामुळं मी नुसता कांद्याची फोडणी दिलेली आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि लाल तिखट त्यामध्ये आपली जी चटणी असते ती घालायची आणि मसुरा चांगला त्याच्यासोबत भाजून घ्यायचा आणि मग थोडंसंच पाणी वतायचं आहे, कारण ते भिजवलेलं असल्यामुळे लगेचच शिजतं. हे पहा, एवढं 20 रुपयाला आलेलं आहे ते, तर त्यातलं मी निम्मं केलं त्याच्यासाठी. फक्त तो एकटाच होता आज जेवायला, कारण माझा पण उपवास होता आणि हे सुद्धा कामाला गेलेले होते, त्यामुळं तो एकटाच होता. मग त्याच्या डब्यापुरतं तेवढं केलं. खाणार का नाही म्हटला तो, फक्त डब्याला नेणार आहे. असं तेलात चांगलं भाजलं आणि थोडंसंच पाणी वतायचं आणि पाणी पूर्ण सगळं आटवायचं आहे, म्हणजे खूप छान लागतं. देव घासल्यावर किती छान दिसतात बघा मैत्रिणींनो. सात्या सरासने मी आधी काय केलेलं तर आंबट दही, मीठ, लिंबू पिळून ते मिश्रण लावून ठेवलेलं, तर किती छान निघलेले आहेत बघा. डिझाईन खूप आहे त्यामुळं घाण होतात खूप त्या. पहिला काय केलं तर ते मिश्रण लावून ठेवलं, त्यानंतर जरा चोळलं, मग परत धुतलं ते आणि परत पितांबरनं मग घासलं, तर किती छान निघलेले आहेत बघा. आणि हे टाक काय प्लेन असल्यामुळे हे पितांबरने सुद्धा निघतात. त्यानंतर खाली गाय वासरू आहे, त्याला सुद्धा मी तसंच केलेलं. अन्नपूर्णा पण आहे, गाय वासरू अन्नपूर्णा आहे, यांना खूप अशी डिझाईन आहे. ज्यांना डिझाईन आहे त्यांना मी काय केलं तर आंबट दही, मीठ, परत लिंबू हे मिश्रण मी काय केलं लावून ठेवलं, त्यामुळं किती क्लीन निघलेले आहेत बघा.
आणि चांदीची लक्ष्मीची मूर्ती पण बघू शकता तुम्ही किती छान निघलेली आहे. तिला पण मी काय केलं लक्ष्मीच्या मूर्तीला तर आधी पितांबरनं घासलं आणि नंतर कोलगेटनं घासलेलं आहे. किती छान निघल्या बघा, खूप मस्त निघतात देव. आणि देव घासल्यावर एक वेगळंच हे वाटतं देवाऱ्यामध्ये. श्रीयंत्रसुद्धा मी घासलेला आहे. आणि हत्तींवर पण खूप अशी डिझाईन आहे, गजलक्ष्मी आहेत त्या, खरं किती छान ते सुद्धा निघलेले आहेत. त्यांना सुद्धा मी असं ते आंबट दही वगैरे होतं ते सगळं लावून ठेवून मग त्यानंतरच हे केलं. देव घासल्यावर किती छान दिसतात बघा देवारा. चांदीची मूर्ती तर खूप छान निघते. कोणत्या पण गोष्टीला स्वच्छता असली तरच ते छान वाटतात. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो आणि शुभ संध्याकाळ म्हणेन मी तुम्हाला. आत्ता आलेले आहे मी दुकानातनं, आत्ता म्हणजे तासभर झालं. आणि एक वर्ष जर घर रंगवलं नाही तर किती घाण होतं बघा. समजा एक 4-5 वर्ष रंगवलंच नाही तर किती घाण होईल. मग मी कायम दसऱ्याला रंगवते, पण ह्या वर्षी जरा म्हटलं राहून दे, कारण दसऱ्यात पाऊस पण असतो आणि अडचण पण आहे सामान ठेवायला. मग मी कसं करते तर ह्या खोलीतलं त्या खोलीत ठेवायचं, मग ही खोली रंगवायची, त्या खोलीतले ह्या खोलीत ठेवायचं, मग ती खोली रंगवायची आणि मग ह्या खोलीतले ह्या दोन्ही खोलीत ठेवते. आणि मग कारण ह्या खोलीत पसारा जास्त आहे स्वयंपाकघरामध्ये, असं करते मी. खरं ह्या वर्षी रंगवाय नाही तर केवढं म्हणजे घर घाण झालं. तुम्हाला दाखवते मी. मला आता कसं तर वाटेल ते बघून, असं वाटायला जावं पटणं कलर आणावा आणि सगळं स्वच्छ करावं असं वाटायला. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी कसं घर झालेलं आहे. आता हे बघा असं इथं टेकून बसतात, त्यामुळं कसं ते डाग उठलेत बघा. श्री उठ किती दिसत नाही,
कसं टेकून बसते दाखवू काय?
असं टेकून बसतात, त्यामुळे ते टेकून बसलेले. आता इथं बघा ते येता जाता हात लावतात, कसं झाले. आता वर कलर कसा आहे बघा, वर स्वच्छ आहे. आणि इथं बघा
वर फ्रेश आहे.
आणि इथं पण बघा असं इथं पण टेकून बसतात असं. ते खिडकी विडकी कशी झाल्या बघा, कसं तर वाटायले मला इथनं असं.
हे खिडकीत मोबाईल ठेवून बसतात बघा.
आणि हे बघा इथं आले की असं बरोबर हात लावतात, इथं कसं झाले. आणि वर व्यवस्थित आहे, खरं इथं कसं झाले.
वर फ्रेश कलर आहे.
तर बाहेरच्या खोली दाखवतो तुम्हाला. हे बघा हे बाथरूमच्या इथनं असं येता जाता हात लागतो, ते तेवढंच असं इथनं डाग पडला. इथं बघा कसं झाले बाथरूमचे.
बाथरूम मधून येताना हात धुत होता.
खालनं खालनं सगळं घाण झाले बघा, ते डाग पडले.
वरनं सगळं चांगलं, काही विषय नाही.
आणि वर सगळं स्वच्छ आहे.
आता वरचे असे टॅक्ट करायला पाहिजे, वर असा हात लावायचा मुद्दाम वरचं.
आणि इथं तर काय पाय लावतात, डोकं टेकतात, ते कसं झालंय.
आता वर डोकं टेकायचं नाही, हात हात मारायचा पहिल्यांदा.
आणि वर बघा. असं सगळं घर झाले, त्यामुळे बघितलं की डोकं फिरायला लागले मला. कधी एकदा ते सगळं असं रंगवून चकचकीत होते असं वाटायला लागले. तर काय करायचं, कलर आणून एक एक कलर आणून दिलेला बरा. प्रत्येक खोलीत वेगळा कलर आहे, त्यामुळं एक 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 खोलीचा कलर आणून दिलेला बरा. आता हे उभारलाय बघा, इथं लावला बघा पाय. लहान कोण घरात नाही तरी पण घर एवढं घाण होते. आता उभारून इथं इथं पाय लावायला बघा या भिंतीला.
असं.
हे बघा दाखवायला आहे. असं सगळं घाण करतात. ते वर्षाच्या वर्षाला रंगवले की आपल्याला पण घरात बरं वाटतंय. जरासा कंटाळा केला की घर काय बघण्यासारखं होतं.
सगळं पसारा.
बघणाऱ्या नाही तर आता एक एक खोलीचा कलर आणून एक एक खोल्या रंगवून टाकणार आहेत. जरा बरं वाटतंय घरात. आणि दसऱ्यात कसं होतं, दसऱ्यात धो धो पाऊस पडत असतो, त्या पावसामुळं काहीच नको वाटते करायला. त्याच्यापेक्षा आता उन्हाळ्यातच रंगवून घ्यायचं निवांत आपलं. दसऱ्यात ती भांडी रंगवून म्हटलं की लय लोड पण होतंय आणि पाऊस पण पडत असते, त्यामुळे सगळं किचकिच किचकिचच होते. त्यात उचलून दारात नेऊन ठेवा म्हणतं जागा पण नाही. अभ्यास
मोबाईल द्या की अभ्यास करतो.
सगळा अभ्यास मोबाईलवरच असतोय असतोय. हाय काय म्हण की मावशीच नाही.
हाय.
श्री आमचा लहान असताना व्हिडिओमध्ये बोलत होता, आता मोठा झाला तसं बोलत नाही. बोल की नाही.
काय बोलू आता?
नमस्कार म्हण, कशा आहात म्हण.
नमस्कार, कशा आहात? हाय मावशांनो, नमस्कार, कशा आहात? जेवण झालं का तुमचं?
आम्ही आता जेवणार आहे.
आम्ही आता जेवणार आहे. जेवण झाले आता. आता ही भांडी बिंडी घासणार आहे आणि आता जेवायचं.
असं म्हणतात बघा, झोपायच्या आधी 2 तास जेवायचं असतं म्हणून. मला काल एक ताई म्हणत होती, रुपाली ताई. आता मी पण ती सवय ठेवणार आहे, लवकर जेवायचं, कारण जेवल्या जेवल्या झोपू नये असं म्हणतात. तर आपण तसंच करायला पाहिजे. खरं म्हणजे ते योग्यच आहे.
संध्याकाळी सगळं किचन ओटा पूर्ण आवरायचा आहे आणि भांडे वगैरे किती स्वच्छ घासून ठेवलेले आहेत, अंथरूण वगैरे घालून झालेलं आहे. रात्रीचे बघू शकता तुम्ही 11 वाजलेले आहे.
11:30 वाजलेले आहेत मैत्रिणींनो, म्हणजे 11 वाजलेले आहेत. आत्ता माझा आवरलेला आहे आणि हे आत्ता येणार आहेत कामावरनं. 11ला शिफ्ट सुटते त्यांची, यायला तरी पण 11:30 वाजतात. आता गॅस कट्टा वगैरे भांडी सगळं आवरलेलं आहे, तर झोपणार. सर्वांना गुड नाईट, शुभरात्री. गुड नाईट म्हण.
गुड नाईट सर्व मावशांना आणि मामांना शुभरात्री.
संध्याकाळी सगळं स्वच्छ आवरून झोपले की बरं पडतं बघा. म्हणजे सकाळी आपल्याला किचनमध्ये गेलं की फ्रेश वाटतं, नाहीतर भांड्यांचा ढिगारा जर असला किचनमध्ये सकाळी उठल्या उठल्या गेल्यावर डोकं फिरतं मग. त्यामुळं सगळं व्यवस्थित रात्री आवरून झोपलं की सकाळी पण आपली कामं पटपट होतात, नाहीतर रात्रीच्या भांड्याच नाही आणि सकाळी 1 तासभर वेळ जातो. तीच भांडी आता 15-20 मिनटात होतात, कारण सकाळी मग ती वाळून बसतात आणि आत्ता तर उन्हाळा आहे त्यामुळे ती पाकच अशी वाळून बसतात. त्यामुळे रात्री जरी भांडी घासायची नाही झाली तर काय करायचं, तर खरकटं तर त्या भांड्यातलं काढून ठेवायचं. खरकटं सगळं काढून एका प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून कचऱ्याच्या डब्यामध्ये डस्टबिनमध्ये टाकून ठेवायचं, कारण त्यामुळे काय होतात मुंग्या झुरळ होतात बघा. आणि आत्ता तर उन्हाळ्यात खूप मुंग्या होतात आणि झुरळ वगैरे झाली तर मग ते बरं वाटत नाही, कारण आपण जे जेवण केलेलं असतं ते एखाद्या वेळेस जर समजा झाकून ठेवतो आपण, पण एखाद्याशी बारीक फाट राहिली आणि त्यातनं झुरळ वगैरे जेवणात गेलं तर मग ते आपल्याला विषबाधा होऊ शकते. त्यामुळं रात्रीची भांडी शक्यतो ठेवू नका, कारण ती मग भांडी आपली 7 ते 8 तासासाठी तशीच पडतात आणि सकाळी पण मग आपल्याला त्यात 1 तासभर वेळ होतो दुसऱ्या कामांना. चला तर गुड नाईट, शुभरात्री. काय तोंड दाखवाय घरला येत आहे काय?
काय नाही.
हा तोंड दाखवाय आलो. काल 3ला गेलेला माणूस आत्ता आलाय. तोंड दाखवायला येतंय का? हा आता जाणार ना,
जायचं की आता.
काय विचारालोय मी?
काय
खोली करून राहावी तिथंच मग. हा
दिली तर जायचं की.
राहणार? हा खोली कोण दिली तर राहणार तिथं?
उठ शाळेत. तिथं राहतात रे एमआयडीसीत.
मग 3 ते 11, 11 ते 7, 7 ते 3 असं करत राहायचं तिथंच. चालत नाही?
चालते.
चालतंय. पगार झाला की तेवढं येत जावा. पगार द्यायचं आणि तिकडे जायचं. होय.
शाळेत.
अहो तुझं ते भाजलंय बघा कसं, असं काम आहे यांचं. एक 2-3 कामगार ठेवून टेलर काम केलं असतं चाललं नसतं. होय होय हो, कशाला MIDC करायची ती, भाजतंय बिजतंय सगळं. हा MIDC बरी वाटते
बरंच आहे मग.
सगळं बरंच. दोघांच्या आंघोळ्या झाल्या, स्त्रीला पाणी ठेवले. आता चहा घेतो, यायचंय सर्वांनी चहा घ्यायला. बाकी सगळ्यासून चहा प्यायला. हा बोलवा की.
चहा सांडायला का बस.
अहो सांडाला आहे, मग बोलवा की सगळ्यासनी. सर्वांनी या चहा प्यायला म्हणावं.
सर्वांनी या चहा प्यायला.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
बंडे शुभ सकाळ. शुभ सकाळ सर्व ताईंना. चहा प्यायला सर्वांनी यायचं आहे. सोमवार आणि मंगळवार 2 दिवसाचे व्हिडिओ तुम्हाला एकत्र येत आहेत. म्हणजे सोमवारी दिवसभराचे आणि मंगळवारी सकाळपर्यंतचे व्हिडिओ तुम्हाला येत आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही, कामाला गेलेले 3 वाजता सोमवारी, ते 3 ते 11 करून 11 ते 7 करून सकाळी आले आणि आंघोळ केली, चहा पिली आणि गेले. मग म्हणूनच मी त्यांना म्हटलं काय तोंड दाखवायला येता का तुम्ही घरला, कारण जवळजवळ मला वाटते 8 आणि 8 16 आणि 8 8 16 24 तास काम. मग मी म्हटलं त्यांना एकसारखं काम करायचं. आता 2 दिवस तब्येत बिघडलेली, 2 दिवस सुट्टी घेतलेली, तर त्याचा त्यांनी वजावाटा काढला. पण कसं होतं बघा, एकसारखं जर काम केलं तर मग आजारी पडायला होतं, कारण की आता ते त्यांचं काम आहे ते धगीसमोर आहे आणि आता उन्हाळा केवढा आहे, मग कसं होतं अंगातलं घाम जाऊन जाऊन शरीरातलं पाणी कमी होतं आणि थकवा जाणवायला लागतो. आता 2 दिवस तसंच व्हायला लागलेलं त्यासनी, अजिबात म्हणजे अंगात असं जीव नसल्यावानी एकदम असं नेबळल्यावानी झालेलं. तर एनर्जेलच्या पुड्या 2-3 आणून त्यासनी प्यायला दिल्या. परत एक इंजेक्शन औषध गोळ्या घेतल्यावर मग जरा कमी आलेलं आहे. कमी आलं तोपर्यंत आणि यांचं चालू झालं. कसं होतं, नुसतं MIDC असलं तर काय वाटत नाही, आपल्याला दुकान आणि MIDC दोन्ही सांभाळावं लागतं. त्यामुळं मग दोन्ही करायचं म्हटलं तर मग खूप लोड होतं. तिकडनं यायचं परत दुकानात, आणि दुकानातली पण जी डिलिव्हरी असते ती वेळेत द्यावी लागते.
तसं म्हटलं तर आमच्या दुकानात थोडाफार वेळच होतो डिलिव्हरी द्यायला, तरीसुद्धा आमचे जे कस्टमर आहेत ते समजून घेतात व्यवस्थित, कारण यांचं कसं आहे तर टिचिंग फिटिंग व्यवस्थित असल्यामुळं कस्टमरसुद्धा समजून घेतात. पण समजून घेतात म्हणून आपण पण खूपच वेळ करणं हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणून मी सारखं त्यांना ओरडत असते की 8 तासच काम करत जावा आणि घरी येत जावा, कारण की आजारी पडलात तर मग ते आपण जेवढं मिळवतो त्याच्या डबल दवाखान्याला घालवावं लागतं. आणि इथं बघू शकता तुम्ही कपाटवर काय पण आणून रचायचं तिथं, आणि असं ढीग लावलेला आहे औषध गोळ्यांचा, काय बाय काय बाय केवढं ठेवलेलं आहे आणि केवढी धूळ साचलेली आहे. ते सगळं काढून पुसून घेतलं आणि स्वच्छ केलं. आणि मनी प्लांट मी लावलेला आहे तर पाणीसुद्धा मीनच बदललं पाहिजे, दुसरं कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्या मनी प्लांटच्या बरणीतलं पाणी मला वाटते थोडंसंच खाली शिल्लक होतं आणि पूर्ण असं वाळायला लागलेलं ते. मग त्यात पाणी भरून परत व्यवस्थित ते मनी प्लांट जरा धुतलं नळाखाली आणि ठेवलं, त्याच्यावर पण धूळ साचलेली होती. सगळीकडे लक्ष द्यावं लागतं बघा. फ्रीजवर पण मी एक मनी प्लांट लावले तर त्यातलं तर कसं होतं, ती तर कसं आहे जे मातीचं छोटंसं मडकं असतं त्यात मी लावलेलं आहे, तर मातीमुळे ते पाणी पूर्ण असं शोषून घेतं आणि त्यात तर काहीच पाणी राहत नाही, पूर्ण सगळं संपते. मग ते 2-3 दिवसातनं एकदा बघावं लागतं, कारण आता उन्हाळा असल्यामुळे उष्णतेनं पाणी त्यातलं संपतं, त्यामुळे वेळच्या वेळी त्यात पण पाणी भरून ठेवावं लागतं, नाहीतर मग ते पण असं कोमजल्यावानी होऊन जातं. आता सगळं झाडून काढून फरशी वगैरे पुसून घेणार, अजून कपडे धुवायचे आहेत आणि देवपूजा श्री आणि मी करणार आहे. हा जो व्हिडिओ आहे तो मंगळवारचा आहे. आणि आता उन्हाळा असल्यामुळं मैत्रिणींनो झाडं ज्यांनी ज्यांनी लावलेले आहेत त्यांनी झाडांना व्यवस्थित पाणी देत जावा, कारण झाडांना पाणी देणं खूप महत्त्वाचं आहे. उन्हाचा तडाखा खूप वाढलेला आहे आणि ज्यांना शक्य असेल, ज्यांचे टेरेस असतील किंवा ज्या अशा म्हणजे खिडक्या वगैरे असतील तिथं पक्ष्यांसाठी पाणी ठेवत जावा, कारण पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी आता मिळत नाही. उन्हामुळं काय होतं तर नदी विहिरीतलं पण पाणी आटायला लागतं बघा. कुठे डबक्यात वगैरे सुद्धा पाणी साचलेलं असतं ते सुद्धा आटून जातं उन्हामुळे, त्यामुळं पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी नसतं. त्यामुळे पाणी कुणाला ज्यांना शक्य आहे त्यांनी पाणी वगैरे टेरेसवर भरून ठेवत जावा. आता आम्हाला काही इथं शक्यच नसल्यामुळे मी कुठे ठेवायचं, माझ्या पण खूप मनात येतं की असं एखादी आपल्या पाण्याच्या बॉटल वगैरे असतात त्यामधून कट करून त्यांना तार बांधून खिडकीला अडकून ठेवावं, पण खिडकीला अडकवण्यासाठी जागाच नाही आहे. मी यांनासुद्धा म्हटलं तसं करूया काय, तर नाही म्हटले तसं होत नाही ते, आणि पक्ष्यांना पाणी पिता पण येणार नाही, कारण बाटलीचं त्या तोंड कसं असतं तर छोटं असतं, त्यात त्यांना तोंड वगैरे घालून पिता येणार नाही, म्हणून मग मी काही केलेलं नाही. नाही तर टेरेस वगैरे असता तर मग एक अशा 2-3 बुट्ट्या भरून पाणीवर ठेवलं असतं, म्हणजे पक्षी काही केले असते तर पिऊन गेले असते. घरात बघू शकता तुम्ही, जिथल्या तिथं ज्या त्यावेळी स्वच्छता केली तर घर खूप चांगलं राहतं, नाही तर खूप घर घाण होतं. आता मला कलर काम हे घराचं करायचं आहे, कारण एकच वर्ष मी रंगवाय नाही तर मला घराकडं अजिबात बघू वाटेना आणि कसं तर कसं तर वाटत आहे मला. आणि मी काय केलेलं आहे तर सगळ्या खोल्यातनी फ्रेश कलर दिलेले आहेत, त्यामुळं फ्रेश कलर तर लगेच घाण होतात. आणि आता मी फरशी पुसून घेते. फरशी पुसत असताना हळद, मोठं मीठ आणि गोमूत्र घालून मी फरशी पुसत असते. कसं असतं मैत्रिणींनो, छोटे छोटे उपाय असतात बघा, ते आपण आपल्या घरामध्ये करायचे. आता फरशी तर तुम्ही पुसतच असता, त्यामध्येच थोडंसं मीठ आणि हळद टाकून पुसला तर निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येणार नाही. त्यामुळे लहान लहान उपायांनी जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार असेल किंवा समाधान सुख राहणार असेल तर करायला काय हरकत आहे असं माझं मत आहे. आणि ह्या फरशा असतात त्या पुसायला अजिबात वेळ लागत नाहीत, पण घाण पण तितक्याच लवकर होतात. म्हणजे पुसायला पण वेळ लागत नाही आणि घाण व्हायला पण वेळ लागत नाही या फरशांना. पण रोजच्या रोज जरी थोडं जरी हात फिरवून घेतलं तर खूप छान वाटतं. आणि कसं होतं, केस बिस आपली जी पडलेली असतात ती सगळी निघतात बघा रोजच्या रोज फरशी पुसल्यामुळं. आणि आमचा बंड्या तो बरोबर दरवाजाच्या तिथंच बसतो, बाहेरनं कोण येणार जाणारी सगळी खालनं वाकून बघत तिथंच बसलेला असतो. मला मॉप एक आणायला लागणार आहे फरशी पुसायचा, कारण हे खराब झालेलं आहे. आता 2 वर्ष मी त्याला वापरलेला आहे. तिकडं श्रीला मी देव सगळे खाली काढून घ्यायला लावलेले आहेत आणि इकडं मी सगळ्या फरशा पुसून घेत आहे. आता दोघंजण मिळून देव पुसते आधी. टॉयलेटचा दरवाजा आणि जो मेन डोअर आहे आपला, तर असं बिजगरे आहेत त्या खूप कार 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 अशा वाजत होत्या. मग मी काय केलं, पप्पांनी मला परवा काही दिलेलं तर ग्रीसची एक बाटली दिलेली, कारण की इंचलंजीमध्ये मागांना वगैरे घालायला हे ग्रीस वापरतात. मग मी काय केलं तर ते ग्रीस थोडंसं बोटाला लावलं आणि ते असं पुसलं बिजागरेसने, तर आवाज त्यांचा बंद झाला बघा. कारण दरवाजे वगैरे असा आवाज करतेले आपल्या घरामध्ये असू नयेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब.